नमस्कार, न्यूज अनकटच्या सर्व प्रेक्षकांना महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मंत्री भरत गोगावलेंच्या हस्ते महाडच्या चांदे क्रीडांगणावर महाराष्ट्र दिनी ध्वजारोहण. केंद्र सरकारच्या जातीय जनगणना निर्णयावर जनगणना कधी होणार असा प्रकाश आंबेडकरांचा सवाल. जालन्यात महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न. आणि जातीनिहाय जनगणना करण्याच्या निर्णयाचं स्वागत करतो, जयकुमार रावल यांचं वक्तव्य. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आज राज्यात ठिकठिकाणी महाराष्ट्र दिन साजरा होतोय. रायगडमध्ये सुद्धा महाराष्ट्र दिनाचा उत्साह पाहायला मिळतोय. राज्याचे रोजगार आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते महाड शहरातील चांदे क्रीडांगणावर ध्वजारोहण करून महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. यावेळी विविध खात्यांचे शासकीय अधिकारीही उपस्थित होते.
मी संपूर्ण तमाम महाराष्ट्राच्या जनतेला शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो की आपला आजचा हा शुभ दिवस एक मे महाराष्ट्र दिन हा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या आनंदाने साजरा केला जातो आहे. त्याबद्दल संपूर्ण जनतेला, शासकीय अधिकारी, कर्मचारी सगळ्यांनाच, राज्यकर्त्यांना माझ्या शुभेच्छा.
केंद्र सरकारने जातीय जनगणना करण्याची घोषणा नक्कीच केली आहे, पण जनगणना केव्हा होणार असा प्रश्न प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केलाय. जम्मू काश्मीरमध्ये नुकत्याच झालेल्या हिंसक घटनेमुळे देशभरात संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे हा निर्णय केवळ जनतेचं लक्ष वळवण्यासाठी घेण्यात आलाय का, असा सवाल आंबेडकर यांनी सरकारला विचारलाय. काही वर्षांपूर्वी सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात केंद्र सरकारनं जातीय जनगणना करणे शक्य नसल्याचं म्हटलं आहे, असं विधान प्रकाश आंबेडकर यांनी केलंय.
केंद्र सरकार ने ओबीसी जनगणना का निर्णय लिया है, लेकिन सवाल यह है कि जनगणना कब होगी, <clears throat> general जनगणना कब होगी, ये सबसे बड़ा सवाल है। क्योंकि जन, जनरल जनगणना लेने में जो दिक्कत है वो यही है कि दो हज़ार छब्बीस तक पार्लियामेंट्री और असेंबली सीट जिसको फ्रीज किया गया था वो खुली खुली हो जाती है, उससे कई समस्या है, इसलिए सरकार जनगणना लेने में टाल रही है, पोस्टपोन कर रही है, ऐसी एक परिस्थिति है। दूसरी बात यह है कि जम्मू एंड कश्मीर में हाल की जो घटना है, जिसमें छब्बीस लोगों की जान चली गई, उसको कहीं न कहीं तो भी नजरअंदाज करने के लिए केंद्र सरकार ने जो है ओबीसी जनगणना का निर्णय लिया है।
जालन्यात महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न झाले. राज्याच्या पर्यावरण मंत्री तथा जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते हा मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी पहलगाम येथील घटनेचा निषेध व्यक्त करत जनतेला महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी आणि जालन्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, ताई, काय सांगणार आज या ठिकाणी तुमच्या हस्ते मुख्य स्वच्छता ध्वजारोहण पार पडलेलं आहे, काय संदेश आहे जनतेला?
आज महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र दिनाच्या मी समस्त महाराष्ट्रातील आपल्या सर्व चॅनलच्या व्ह्युअर्सना मनापासून शुभेच्छा देते. जालना जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून महाराष्ट्र दिनाच्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला आज मी इथे उपस्थित आहे आणि जालना जिल्ह्याचे विकास, त्याचा प्रगतीपथ आणि महाराष्ट्राचा प्रगतीपथ याच्यावर विस्तृत असं मार्गदर्शन आजच्या भाषणामध्ये मी केलेलं आहे.
महाराष्ट्र दिन संपूर्ण राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. धुळे शहरातील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन व राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडलाय. यावेळी पालकमंत्री रावल यांनी महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतलेल्या जातनिहाय जनगणना करण्याच्या निर्णयाचं स्वागत केलंय.
देशाचे कणखर असे पंतप्रधान माननीय मोदीजींनी जातनिहाय गणना करण्यासंदर्भातील सुतोवाच करून निर्णय घेतलेला आहे. अनेक वर्षापासून, दशकापासून, पिढ्यांपासून ही मागणी होती की नेमकं आपल्या देशातलं डेमोग्राफी ही समजावी आणि त्या दृष्टिकोनातून अनेक वर्ष चर्चा चालली, पण निर्णय घेण्याबाबतीत कोणी त्याच्यामध्ये निर्णय घेत नव्हतं. नेहमीप्रमाणेच जे कधी झालं नाही आणि जे देशाचं हिताचं आहे तो निर्णय माननीय मोदी साहेब घेत असतात. मोदी साहेबांनी तो निर्णय घेतल्यामुळे तळागाळातील सामान्य लोकांमध्ये एक हर्ष आणि आनंदाचं वातावरण आहे.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहुयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आज महाराष्ट्र दिनानिमित्त बीड येथील जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमात बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी राष्ट्रध्वज फडकवून अभिवादन दिलंय. कार्यक्रमास विविध शासकीय विभागांचे अधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत गायन करण्यात आलं आणि शिस्तबद्ध सलामीही देण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील परळी येथे महाराष्ट्र दिनाचा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमास आमदार धनंजय मुंडे यांनी विशेष उपस्थिती लावली. परळीच्या तहसील कार्यालयात आयोजित या समारंभात ध्वजारोहणाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर उपस्थित अधिकारी, कर्मचारी व नागरिकांच्या उपस्थितीत राष्ट्रगीत आणि राज्यगीताचं गायन करण्यात आले. या प्रसंगी आमदार धनंजय मुंडे यांनी महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचं स्मरण करून दिले. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीयेनिमित्त कोल्हापुरात करवीर निवासिनी श्री अंबाबाईचा चैत्र हिंदोळा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झालाय. अंबाबाई मंदिरातील गरुड मंडपात चांदीनं मढवलेल्या आणि फुलांनी सजवलेल्या सिंहासनावर जगदंबेची उत्सव मूर्ती विराजमान झाली आहे. शिवाय आई अंबाबाईला खास आंब्यांची आरास बनवण्यात आली आहे. त्यामुळे अंबाबाईचा हा चैत्र हिंदोळा उत्सव पाहण्यासाठी आणि देवीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालंय.
अक्षय तृतीये दिवशी चैत्र गौरी व्रताची सांगता होत असल्या कारणानं देवांच्या हिंदोळा व्रताचा शेवटचा दिवस म्हणून अक्षय तृतीयेला ओळखलं जातं. याच दिवशी करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईचा देखील हिंदोळा उत्सव संपन्न होत असतो. या निमित्तानं दुपारी चारच्या सुमाराला जगदंबेची उत्सव मूर्ती पूर्वापार गरुड मंडपात असलेल्या सदरेवरती झोपाळा बांधून त्यावरती विराजमान केली जाते. सध्या गरुड मंडपाच्या नूतनीकरणाचं काम सुरू असल्यानं तात्पुरता सभा मंडप उभारून त्या मंडपातल्या झुल्यावरती जगदंबा विराजमान होईल. दुपारी चारच्या सुमाराला आईसाहेबांची उत्सव मूर्ती झुल्यावरती आणली जाईल. तिथंच देवीचा अलंकार करून अं, ज्या ज्यांच्याकडे पूजेचा क्रम आहे अशा पुजाऱ्यांच्या स्त्री घरच्या स्त्रिया देवीला कैरीची डाळ आणि पन्ह्याचा नैवेद्य अर्पण करतील. महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाई, गणपती आणि मातृलिंग या पंचायतन देवतांना सुद्धा कैरीची डाळ आणि पन्हा अर्पण होईल. आणि इकडे गरुड मंडपामध्ये किंवा सभा मंडपामध्ये चोपदार, हवालदार यांच्या उपस्थितीमध्ये देवीला झुल्यावरती झुलवलं जाईल. रात्री आठ पर्यंत हा सोहळा सुरू राहतो. देवीची पंचारती ओवाळून गेल्यानंतर देवीची उत्सव मूर्ती ही गर्भागारात प्रस्थान ठेवते. या निमित्तानं हजारो स्त्रिया देवीच्या दर्शनासाठी गर्दी करत असतात.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जी सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. All India Muslim Personal Law बोर्डच्या वक्फ बोर्ड बचाव मोहिमेअंतर्गत जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजारो मुस्लिम महिलांनी वक्फ संशोधन बिल रद्द करण्याच्या मागणीसाठी धरणे आंदोलन केले. महिलांच्या जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता. यावेळी काश्मीरच्या पहलगाममध्ये हल्ल्याच्या निषेधार्थ घोषणाबाजी करत मुस्लिम महिलांकडून पाकिस्तानचे ध्वज फाडण्यात आलेत. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत वक्फ संशोधन बिल रद्द करण्याची मागणीही करण्यात आली आहे.
All India Muslim Personal Law Board Tahafuz Auqaf Committee Jalgaon याच्या अंतर्गत आम्ही जळगावची मुस्लिम महिला इथे जळगाव कलेक्टर ऑफिसच्या समोर जमा झालेली आहे, कारण की आम्हाला सरकारने जे नवीन वक्फ कायदा दोन हजार पंचवीस जारी केलेला आहे हे आम्हाला मान्य नाही आहे. हे कायदा सरासर मुसलमान विरोधी आहे. हे कायदा सरासर जे आमच्या वक्फ आहे त्याच्या विरोधी आहे. हे कायदा डे डेमोक्रेसी के खिलाफ आहे. हे कायदा जे आहे ना हे आमच्यावर स सरासर अन्याय आहे. आम्ही सरकारना या आंदोलनाच्या निमित्ताने रिक्वेस्ट करत आहे की हे कायदा त्यांनी रद्द करावे.
अमरावतीत सर्व बौद्ध बांधव आणि संघटना एकत्र येऊन महाबोधी बुद्ध विहार बौद्ध बांधवांच्या हाती देण्यात यावं यासाठी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर विशाल महामोर्चा काढण्यात आलाय. यावेळी हातात पंचशील ध्वज घेत काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे देखील मोर्चामध्ये सहभागी झाले होते. या मोर्चात हजारो बौद्ध बांधव सहभागी झाले होते. केंद्र सरकारनं तोडगा काढून बिहारमधील बुद्ध विहार बौद्ध समाजाच्या तात्काळ ताब्यात द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला यंदाच्या उन्हाळ्याचा चांगलाच तडाखा बसतोय. पैठण तालुक्यात रखरखत्या उन्हामध्ये नागरिकांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. पाणी टंचाईच्या सर्वाधिक झळा पैठण तालुक्यात बसू लागल्या आहेत. जिल्ह्यातील टँकरची मागणी वाढत आहे. हंडाभर पाण्यासाठी महिलांची भटकंती सुरू आहे. त्यामुळे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी म्हणण्याची वेळ पैठणच्या नागरिकांवर आली आहे. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.